समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी पोलीस ठाणे येथे पलूस तालुक्यातील वाढत्या चोरीच्या घटनांबाबत सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांची आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत भिलवडी परिसरातील चोरट्यांच्या वावराबाबत आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांना, साहेब, आमची माणसं घाबरली आहेत, त्यांच्या मनातून चोरांची भीती जाण्यासाठी तसेच हा परिसर निर्भीड राहावा म्हणून आपण पोलीस संख्या व बंदोबस्त वाढवावा असे सूचित करून उपस्थित भिलवडी व परिसरातील लोकांना आवाहन केले की अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना देण्यात येत आहेत. जनतेने घाबरून जाऊ नये. चोरांचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीस प्रशासनाला सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच ग्रामस्थांच्या सहकार्याने ग्रामसुरक्षा दल स्थापन करणे, गस्त घालणे याबाबत ग्रामस्थांना मार्गदर्शन करण्यात येत असल्याची माहितीही आमदार कदम यांनी पत्रकारांशी संवाद साधताना दिली आहे. यावेळी तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, तहसीलदार दीप्ती रिटे, गटविकास अधिकारी अरविंद माने, शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड, जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील, भगवान पालवे आदींसह परिसरातील विविध भागांमधील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या काही दिवसांपासून पलूस तालुक्यातील कृष्णा नदीकाठ असणाऱ्या गावांमध्ये दुर्दैवाने काही चोरीचं प्रकार प्रकार घडले आणि ते वाढलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आज सांगलीच्या एस पींना मी विनंती करून या ठिकाणी भिलोडीच्या पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं. सांगलीचे एस पी संदीप घुगेजी, ॲडिशनल एस पी, इथले D Y S P, P I, सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांची आणि ग्रामस्थांची आमची संयुक्त बैठक झाली. ग्रामस्थांच्या सुद्धा जे काही त्यांची मनातली भीती आहे, काळजी आहे, त्यांच्या सूचना असतील त्यासुद्धा एस पी साहेबांनी मी स्वतः ऐकलेल्या आहेत आणि आम्ही दोघांनीही या ठिकाणी मी आणि एस पींनी काही सूचना ग्रामस्थांना दिल्या आहेत. निश्चितपणे पेट्रोलिंग अधिक पद्धतीने पोलीस अधिकारी वाढवतील, दुचाकीसुद्धा पेट्रोलिंग वाढवतील, चारचाकीसुद्धा वाढवतील. ग्राम सुरक्षा दल ग्रामीण भागातल्या तरुण लोकांचं पुन्हा पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच आणि पोलीस मित्रांना विश्वासात घेऊन पुन्हा केलं जातील आणि ह्या दृष्टीने हे चोरटे तातडीने पकडले जातील अशा मी कडक सूचना दिलेल्या आहेत आणि पुन्हा ह्या चोऱ्या थांबल्या जातील ह्या सध्यासुद्धा काळजी घेतली जाईल. धन्यवाद.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.